ही दृश्य स्वच्छ केलेल्या नदीतून गोळा केलेल्या डायटॉम्सच्या स्लाइडमधील आहे. कोणताही कचरा शिल्लक नाही, ज्यामुळे डायटमचे निरीक्षण करणे सोपे होते. कवचाची रचना स्पष्टपणे दिसून येते. हे डायटॉम्स थोड्या प्रदूषित नदीतून गोळा करण्यात आले. स्वच्छ नदीत किंवा अधिक प्रदूषित नदीत तुम्हाला कोणत्या प्रकारचे डायटॉम्स दिसतील? घरगुती सांडपाणी सफाई नाल्यातील प्रदूषित पाण्यात सोडले जाते. अस्वच्छ पाण्यात सोडलेले डिटर्जंट बुडबुडे तयार करते. नदी खोऱ्यातील दगडांच्या पृष्ठभागावर एक मोठ्या प्रमाणात काळ्या तपकिरी रंगाचा बॅक्टेरियाचा प्रजाती स्फेरोटिलस लागलेला आहे, जो अस्वच्छ झाडांच्या तासांसारखा दिसतो. या प्रकारच्या पाण्यात डायटॉम्स असू शकतात का? चला, या पाण्याचा एक नमुना गोळा करून स्वच्छ करूया आणि तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहूया. होय, इतक्या गंभीर प्रदूषित पाण्यातही डायटॉम्स अस्तित्वात राहू शकतात. आणि आता स्वच्छ पाण्यात कोणत्या प्रकारचे डायटॉम्स असतात ते पाहूया. हा एक स्वच्छ पर्वतीय नाला आहे. इथे पाणी खूप स्वच्छ आहे, नाही का? या प्रकारच्या पाण्यात कोणत्या प्रकारचे डायटॉम्स राहतात? स्वच्छ पाण्याच्या नमुन्यात ओव्हल, वर्तुळाकार आणि रेखीय तसेच विविध आकारांचे डायटॉम्स सापडले, जे गंभीर प्रदूषित सांडपाण्याच्या नमुन्यातील डायटॉम्सपेक्षा खूप वेगळे होते. डायटॉम्स विविध जलस्रोतांमध्ये अस्तित्वात राहू शकतात. पर्यावरणीय परिस्थितीच्या आधारे वेगवेगळ्या प्रजातींचे डायटॉम्स असतात. आणि पुन्हा एकदा आम्ही गंभीर प्रदूषित सांडपाण्याच्या नाल्यातील, थोड्या प्रदूषित नदीच्या पाण्यातील आणि स्वच्छ पर्वतीय नाल्याच्या पाण्यातील एकत्र केलेले डायटॉम्स पाहू आणि तुलना करू. पहिले आम्ही गंभीर प्रदूषित पाण्यातील डायटॉम्स पाहू. तिथे एकसारख्या आकाराचे अनेक डायटॉम्स आहेत. थोड्या प्रदूषित नदीच्या पाण्यात अंडाकृती आकाराचे, चंद्राकृती आणि इतर आकारांचे डायटॉम्स उपस्थित आहेत.
आणि अखेरीस स्वच्छ पाण्यातील डायटॉम्स. या पाण्यात विविध आकार आणि प्रमाणाचे डायटॉम्स आहेत. इथे या पाण्यात अनेक वेगवेगळ्या प्रजातींचे डायटॉम्स राहतात हे पाहणे सोपे आहे. त्यामुळे उपस्थित असलेल्या डायटॉम्सचे निरीक्षण करून पाण्याची गुणवत्ता भाकीत केली जाऊ शकते. डायटॉम्स हे सर्वात सामान्य सूक्ष्म जलजीव प्रकाशसंश्लेषक सजीव आहेत. डायटॉम्स फक्त नद्यातच नाही तर तलाव, जलाशय, दलदल आणि मांडवांमध्येही राहतात. खडकांना चिकटलेल्या स्थिर प्रजातींच्या डायटॉम्ससोबत अनेक मुक्त राहणाऱ्या प्रजातीही आहेत. या प्रजातींचे संकलन प्लँक्टन जाळ्याद्वारे केले जाऊ शकते. महासागर डायटॉम्ससाठी सर्वात मोठा आवास प्रदान करतो. समुद्री डायटम प्रजाती ताज्या पाण्यातील प्रजातींपेक्षा पूर्णपणे वेगळ्या असतात. ज्वारीच्या सपाट प्रदेशातही अनेक डायटॉम्स प्रजातींचे निवासस्थान आहे. पाण्याच्या उपस्थितीत डायटॉम्स सुमारे कुठेही आढळू शकतात. घरगुती ॲक्वेरियममध्ये देखील डायटॉम्स सामान्यतः भिंतीवर तपकिरी शिंपले तयार करतात. डायटॉम्सच्या कवचांची रचना खरोखरच एक प्रकारची कला आहे. प्रकाशसंश्लेषणाद्वारे डायटॉम्स जल पर्यावरणात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन आणि ग्लुकोज तयार करतात. ते जल पर्यावरणाचे मूल्यांकन करण्यासाठी देखील उपयुक्त आहेत. जरी एकटा डायटम खूप लहान असला तरी एकत्रितपणे डायटॉम्स जैवविविधतेच्या गतिशीलतेत खूप महत्त्वाची भूमिका बजावतात.